साक्षगंध झाल्यानंतर एका तरुणीवर नियोजित वराने शारीरिक बळजबरी केली. मात्र त्यानंतर वाग्दत्त वधूशी फसवणूक करत त्याने दुसऱ्याच मुलीशी मेंदूकूड जुळवले. Yeoda पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका गावात ही घटना घडली. Yeoda पोलिसांनी सोळा सप्टेंबर रोजी रात्री आरोपी विक्कीविरुद्ध अत्याचाराचा गुन्हा दाखल केला. एफआयआरनुसार वीस वर्षीय फर्यादी व आरोपी त्यांच्यात प्रेमसंबंध होते. दोघांच्याही कुटुंबाच्या सहमतीने मे दोन हजार पंचवीसमध्ये त्यांचा साखरपुडा झाला. आरोपीने बारा ऑगस्ट रोजी रात्री फर्यादीला मेसेज करून तिला अंगणात भेटायला बोलावले. तिथे त्याने तिच्याशी शारीरिक बळजबरी केली. त्यानंतर ते एकोणीस ऑगस्ट रोजी शेगाव येथे फिरण्यास गेले. तिथे देखील आरोपीने बळजबरी केली. दरम्यान तेरा सप्टेंबर रोजी विकी हा तरुणीच्या घरी डबा घेण्याकरिता आला. ती चहाकरिता घरात गेली. परत आली असता तो फोनमध्ये मग्न दिसला.